नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादीचे नेते शरद पवार देणार पुन्हा भाजपला सर्वात मोठा धक्का. माजी आमदारानं शरद पवारांची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात आलं चर्चेला एकच उधाण, तर भारतीय जनता पार्टीला पडणार मोठे खिंडार. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि काय आहे शरद पवारांची आजची रणनीती जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. विधानसभा निवडणूक काही दिवसावर येऊन ठेपली असताना सर्वच राजकीय पक्षाचे नेते पायाला भिंगरी लावून राज्यभर फिरतायत. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवारही यात मागे नाही आहेत. एकीकडे राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा सुरू आहे, तर दुसरीकडे शरद पवारही आता मैदानात उतरले आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे सध्या विधानसभेच्या तयारीसाठी महाराष्ट्र दौरा करतायत. तर शरद पवार यांनी आज सोलापूर दौऱ्यावर असताना बार्शीतील शरद शेतकरी संवाद मेळाव्याला हजेरी लावली. यावेळी भाजपच्या माजी आमदाराने पवारांचे स्वागत केल्याने चर्चांना उधाण आलंय. भाजपचे अक्कलकोटचे माजी आमदार आणि नेते सिद्धरामप्पा पाटील यांनी शरद पवारांची भेट घेतली. तर शरद पवार आज सोलापूर दौऱ्यावर असताना सिद्धरामप्पा पाटील यांनी बुके देऊन शरद पवार यांचं स्वागत केलं. तर शरद पवार आणि सिद्धरामप्पा पाटील यांच्या भेटीने अक्कलकोटच्या राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगली आहे. तर शरद पवार यांनी गाडीतून उतरून सिद्धरामप्पा पाटील यांच्याकडून स्वागत स्वीकारले. तर लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील यांना पक्षात आणत शरद पवार यांनी मोठा डाव यशस्वी केला होता. माढा लोकसभेतून पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजप उमेदवाराचा पराभव केला. त्यामुळे आगामी विधानसभेत पवार काय करणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. सिद्धरामप्पा पाटील हे अक्कलकोट तालुक्यातील भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. 2009 ते 2014 काँग्रेसच्या बालेकिल्ल्यातच भाजपचा उमेदवार निवडून आणण्याची किमया पाटील यांनी केली होती. तत्कालीन मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचा पराभव करून सिद्धरामप्पा पाटील हे आमदारकीला विजयी झाले. अक्कलकोट तालुक्यात भाजप वाढवण्यात पाटील यांचा मोठा हातभार होता. सिद्धरामप्पा पाटील यांचं वय झाल्यामुळे सध्या ते त्यांचा मुलगा रमेश पाटील यांच्या उमेदवारीसाठी इच्छुक असल्याची चर्चा आहे. तर सोलापूर दौऱ्यावर असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि नेते शरद पवार यांना देखील मराठा तरुणांच्या रोषाचा सामना करावा लागला. आंदोलकांची मराठा आरक्षणाबाबत आपली भूमिका आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची अधिकृत भूमिका काय ही स्पष्ट करण्याची मागणी होती. आंदोलकांनी गाडी अडवता शरद पवार यांनी दरवाजा उघडून त्यांचे म्हणणे ऐकून घेतले. तसेच मराठा आरक्षणाला आपला पाठिंबा आहे असे आंदोलकांना सांगितले. यावेळी आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या घोषणाबाजीमुळे शरद पवारांच्या दौऱ्यामध्ये मोठा अडथळा निर्माण झाला.
दरम्यान भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांनी सोलापूर दौऱ्यावर असलेल्या राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांची भेट घेतल्यामुळे भाजपचे माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील हे शरद पवार गटात जाणार असल्याच्या चर्चांना पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात उधाण आलंय आणि या चर्चामुळे सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीला मोठं खिंडार पडणार असल्याचं चित्र राजकीय वर्तुळात वर्तवलं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपचे माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणं योग्य असेल की चुकीचं? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.